नवीन कायद्याची अंमलबजावणी यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं होतं. पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, सरकारी वकील ॲडव्होकेट अनिता पाटील आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या समवेत मिरज शहरातील पत्रकार या चर्चासत्रात सहभागी होते. पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा आणि सरकारी वकील ॲडव्होकेट अनिता पाटील यांनी नवीन कायद्यात झालेल्या बदलांची माहिती यावेळी दिली. प्रचलित कायदे हे ब्रिटिशकालीन होते. काही कायद्यात बदल करणे गरजेचे होते आणि त्यामुळे केंद्र सरकारने कायद्यात बदल केलेला आहे आणि एक जुलै दोन हजार चोवीसपासून भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरी संहिता आणि भारतीय सक्षम अधिनियमच्या कायदे बनवण्यात आलेले असून यापुढे या कायद्यानुसार सर्व कायदेशीर कारवाई होणार आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, S D P O Miraj. आज एक जुलै दोन हजार चोवीस केंद्र शासनाच्या निर्णयानुसार जे तीन प्रमुख कायदे आहेत, फौजदारी कायदे आहेत, ते आजपासून लागू करण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक घुगे सर यांच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आम्ही मिरज येथील सर्व पत्रकार बांधवांशी नवीन कायद्याच्या अनुषंगाने एक चर्चेचा कार्यक्रम आयोजित केला. यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुगावकर साहेब तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून विधी अधिकारी पाटील मॅडम यांनी येऊन मार्गदर्शन केले आणि एक चर्चात्मक संवाद सर्व पत्रकार बांधवांशी आज करण्यात आला.
थोडक्यात आणि जे हां.
आजच्या या चर्चेमध्ये जे काही प्रमुख मुद्दे चर्चेले गेले त्यामध्ये मुख्यतः हे चर्चा झाली की मागील जे तीन प्रमुख फौजदारी कायदे होते, जसं की इंडियन पिनल कोड ज्याचं नवीन नाव भारतीय न्याय संहिता, त्यानंतर क्रिमिनल प्रोसिजर कोड ज्याचं नवीन नाव भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट अर्थात भारतीय साक्ष्य अधिनियम, तर हे तिन्ही आजपासून लागू करण्यात आले आहेत. यामध्ये प्रमुख चर्चा जी आहे ती संकल्पना आणि तथ्यात्मक बदल या दोन्हीविषयी झाली, ज्यामध्ये दंडपासून न्याय इथपर्यंतची संकल्पना याविषयी चर्चा झाली. तसेच आधुनिक काळाकरता तसेच आधुनिक भारताकरता ज्या काही गोष्टींची पारदर्शकतेची आवश्यकता आहे त्यानुसार आणि त्या अनुरूप जे बदल करण्यात आले आहेत ते सुद्धा आज चर्चेमध्ये आले. त्यासोबतच तथ्यात्मक बदल जे काही झालेले आहेत, जसे की काही कलमं कमी करण्यात आलेली आहेत, काही कलमांमध्ये शिक्षेची तरतूद वाढवण्यात आलेली आहे, काही कलमांमध्ये दंडाची रक्कम वाढवण्यात आलेली आहे, तसेच काही नवीन प्रकारच्या गुन्ह्यांच्या व्याख्यासुद्धा भारतीय न्यायसंहितेमध्ये वाढवण्यात आलेल्या आहेत. त्या सर्व गोष्टींची चर्चा आज इथे करण्यात आली. हा विचार आपण जास्त करणं गरजेचं आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. तर हे बदलण्याची गरज का पडली, तर अठराशे साठ त्यावेळेस इंडियन पिनल कोड आला. मुळात नावातच बघायला पाहिजे आपण, भारतीय दंड विधान किंवा दंड संहिता, दंड म्हणजे पनिशमेंट, जेव्हा की कायद्याचं स्वरूप न्याय करायचा,
पनिशमेंट. पूर्वी दंडाची
म्हणून संकल्पनेत तो मूळ बदल आहे. कारण अठराशे साठला ज्यावेळेस कायदे आले त्यावेळेस ते कायदे अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर त्या प्रत्येक गोष्टीसाठी कायदे बनवण्यात आले आणि त्याच्यावर दंड ठरवण्यात आला. त्या म्हणून रे सरकारविरुद्धचे अपराध, देशाविरुद्धचे अपराध ह्या सगळ्या गोष्टींना प्रायोरिटी होती. आणि शरीराविरुद्धचे अपराध चारशे चौपन्न, चारशे सत्तावन्न, चोरी वगैरे. मात्र आता काय केलेलं आहे, आता हे सरकार जे आहे ते वेलफेअर ओरिएंटेड आहे. लोका रोल रोल.
मी ॲडव्होकेट अनिता पाटील. आज आपण इथे सर्वजण जमलो आहोत म्हणजे आज एक जुलै दोन हजार चोवीसपासून नवीन कायदे अंमलात आणलेत, त्याची अंमलबजावणी आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून होती आहे. सो जे ब्रिटिश काळातले कायदे होते, Code of Criminal Procedure, Indian Penal Code आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, ते त्याची एक्झिक्युशन डेट संपलेली आहे आणि आता आजपासून नवीन कायदे इंट्रोड्यूस केले गेलेले आहेत. ते म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस. आता या एक तारखेपासून जे गुन्हे भारतीय न्याय संहिता या कॅटेगरीमध्ये कन्सिडर केले जातील त्याच्या अनुषंगानेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि साक्ष अधिनियम याचं इम्प्लिमेंटेशन करण्यात येईल. बस. एखादी व्यक्ती एखादी वस्तू करत नसेल तर ती करवून कशी घ्यायची, तर त्याच्यावरती फाईन लादलं जातं आणि फाईन रिकवर करण्याची पण प्रोव्हिजन आपल्याला याच्यामध्ये दिली गेलेली आहे. ती सर्व्हिस म्हणून क्लॉज घातलेला आहे. तो कम्युनिटी सर्व्हिस काय करायचा, तर एखाद्या व्यक्तीने एखादा ऑफेन्स घडलाय, तो इतका सिरियस आहे, अशी जर सिच्युएशन कोर्टाला वाटत असेल तर त्यानं त्या व्यक्तीला कम्युनिटी सर्व्हिसची पनिशमेंट देणार. तो काय करणार, झाडून काढेल, लोटून काढेल, झाडं लावेल, पाणी घालेल, सिक्युरिटी देईल. पनिशमेंटमध्ये let down केलं जातं. म्हणजे तुम्ही जाऊन काहीही करा अशी कम्युनिटी सर्व्हिस नसते. स्पेसिफिकेशन असतं की तुम्ही काय केलं पाहिजे. असंही असतं सहा सहा महिने किंवा अदखलपात्र आहे तोही बघितला जातो. तो बेलेबल आहे की नॉन बेलेबल आहे, म्हणजे तो जामीनपात्र आहे किंवा अजामीनपात्र आहे तोही बघितला जातो आणि त्या अनुषंगानं ती मॅटर आयदर ओके. मग सात ते दहा, आता ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लासला फक्त एवढीच लिमिट आहे की तो तीन ते सात वर्षापर्यंत पनिशमेंट देऊ शकतो. मग सात ते दहा काय, कारण स्पेसिफिक सेशन कोर्ट असतं त्याच्याकडून ते ट्राय केलं जातं.
आता किती कायदे यातले रद्द झाले?
एव्हिडन्स आहे त्याच्याऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता आणि साक्ष अधिनियम हे ती
नावं नावं बदलली आणि नंबर बदलले.
नावं बदलले, नंबर बदलले त्याची आता एक्झाम्पल सांगते सर.
संख्या बदलली. कलर पण केलेला.
जे ऑफेन्सेस अगेन्स्ट वुमन आणि चाइल्ड होते त्यांच्यासाठी पाच वर्षापर्यंतची तरतूद केलेली आहे सर. तर त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्याची ग्रॅव्हिटी वाढली. एखादा ऑफेन्स करताना मायनरला नाही द्यायचा आहे बेल, तोही पनिशेबल आहे, पण आपल्याला ह्याच्यामध्ये ते इन्क्लूड केलं नाही. रेपच्या मॅटरमध्ये काय झालं होतं, निर्भयाच्या नंतर काही अमेंडमेंट्स आल्या होत्या, बरोबर. मग त्या अमेंडमेंटनुसार त्यांनी बायफर्केशन्स केले बऱ्याच गोष्टी.